माणूस बनवला, एवढा सुंदर आहे, एवढा सुंदर आहे. उभा बनवला माणूस, बनवला की नाही उभा? बाकीचे सर्व प्राणी आळवे आहेत, बिना पायाचे, चार पायाचे, दहा पायाचे, असंख्य पायाचे, सर्व आळवे आहेत, पण माणूस उभा आहे. जे आळवे बनवले की नाही देवानं, ते कोण्याच कामात आळवे येत नाही, बरं का? कोण्याच कामात नाही आळवे. आणि आले बी आळवे, माजर जर गेली पुळून तर तुमच्या गावात काय करतात लोक? तिच्या अंगावून जातात. माजर जर आळवी गेली तर काय करतात? असे मागे येतात ना, किती तीन पावलं आहे ना. आमच्या गावात तसं नाही करत. तो बुवा माजर जर आळवी गेली तर तटीच थांबते आणि एखाद्याला पुढे जाऊ देते आणि मग हा जाते. माजर एक नाही दहा माजरी आळव्या गेल्या तर मंडळी काहीच बिघडत नाही, काहीच नाही. पण एक माणूस जर आळवा गेला तर चांगलं काम बंद पडल्याशिवाय राहत नाही.